चेंडू वळवण्याची क्षमता असलेला खेळाडू, एक युवा खेळाडू पार्थ फराकटे. सुरेख चेंडू लेग साईडच्या दिशेने तडकोला क्षेत्ररक्षक महेश एक धाव काय रोखू शकत नाही. एका धावने संघात धावसंख्येत बदल, धावसंख्या पोहोचती ती 28, 1 बाद 28. षटकातील दुसरा चेंडू घेऊन येतोय पार्थ, त्याचा सामना करेल तो लखन. पायचीची जोरदार अपील आणि दुसरा धक्का बसतोय आबा वायंगणे स्पोर्ट्स उचगाव संघाला व पहिलं यश मिळतंय पार्थ फराकटे याला. वैयक्तिक 9 या धावसंख्येवर पायचीतून परतला लखन. लखन याची जागा घेण्यासाठी येतोय नवीन फलंदाज विनायक. षटकातील तिसरा चेंडू घेऊन येतोय पार्थ, त्याचा सामना करेल तो विनायक. बॅटची हलकीशी कडा घेऊन जातोय थर्ड मॅनच्या दिशेने, एक धाव काही रोखू शकत नाही. एका धावेने स्वतःच खातं खोलतोय विनायक. धावसंख्या पोहोचती ती 29, 2 बाद 29. ऑफ साईडला जी प्रेक्षक आपण जे रस्त्यावर बसलाय ती गॅलरीत बसायचं आहे. ऑफ साईडला जे प्रेक्षक आहेत. षटकातील चौथा चेंडू, फिरकीचा युवा जादूगार म्हणून ओळखला जातोय पार्थ फराकटे याला. मूर्ती लहान पण कीर्तिमान असं कार्य करतोय पार्थ फराकटे. षटकातील पाचवा चेंडू घेऊन येतोय पार्थ, त्याचा सामना करेल तो विनायक. लेग साईडच्या दिशेने तडकवलाय 4 धावेसाठी. या 4 धावणे संघात धावसंख्येत बदल, धावसंख्या पोहोचते ती 4 धावा. या 4 धावणे संघात धावसंख्येत बदल, धावसंख्या पोहोचते ती 34.
रिव्हर्स फटका, पाहूयावर किती धाव मिळतात. 2 धावा. या 2 धावने संघात धावसंख्येत बदल, धावसंख्या पोहोचते ती. षटकातील पहिला चेंडू पार्थ याचा. हीच खासियत आहे ती पार्थ फराकटे याची. दोन्हीकड वळवण्यामध्ये क्षमता असलेला गोलंदाज, वय वर्ष 19, पार्थ फराकटे. षटकातील दुसरा चेंडू लेग साईडच्या दिशेने तडकोलाय. चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतो का पाहूया, परंतु सीमारेषेच्या पार जातोय. 6 धावेसाठी. या 6 धावणे संघात धावसंख्येत बदल, धावसंख्या पोहोचते ती 45, 3 बाद 45. षटकातील तिसरा चेंडू घेऊन येतोय पार्थ, त्याचा सामना करेल तो सचिन, सलामीचा फलंदाज. पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने तडकोलाय. चेंडू खाली क्षेत्ररक्षक, सरळ क्षेत्ररक्षकाच्या गोदीमध्ये जातोय चेंडू. एक मोठा धक्का बसतोय आबा वांगणे स्पोर्ट्स उजगाव संघाला छावाच्या स्वरूपात. धावसंख्या पोचते ती 45, वैयक्तिक 24 या धावसंख्येवर झेलबाद होऊन परतला छावा. छावा याची जागा घेण्यासाठी येतोय नवीन फलंदाज आर्यन. षटकातील चौथा चेंडू, सुरेख चेंडू टाकण्यात यश मिळतंय. दुसऱ्या चेंडूवर षटकार खेचल्यानंतर कमबॅक करतोय पार्थ फराकटे. षटकातील पाचवा चेंडू घेऊन येतोय पार्थ, त्याचा सामना करेल तो आर्यन.
डेट कोण टाकले ते?
झेलबाद होऊन परततोय आर्यन, वैयक्तिक 0 या धावसंख्येवर. षटकातील शेवट चेंडू घेऊन येतोय पार्थ.
किती रे झाला?
मकवाना मकवाना काय कोण जिंकले?
आर्यन याची जागा घेण्यासाठी येतोय नवीन फलंदाज भरत. षटकातील शेवट चेंडू घेऊन येतोय पार्थ, त्याचा सामना करेल तो भरत. षटक संपतंय. 6 षटकाच्या समाप्तीनंतर आबा वायंगडे स्पोर्ट्स उजगाव संख्या धावसंख्या होती ती 4 बाद 46.